Devendra Fadnavis मुख्यमंत्री व्हावेत यासाठी Mumbai, नागपूर, छत्रपती संभाजीनगर इथे बॅनरबाजी पाहायला मिळते. Mumbai मध्ये बॅनर झळकतायत तर नागपूरमध्ये फडणवीसांच्या घरासमोरच मोठं बॅनर लावण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा बॅनर्स पाहायला मिळत आहेत. आपण ही दृश्य पाहतोय, Mumbai, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये Devendra Fadnavis मुख्यमंत्री असे बॅनर्स लागलेले आहेत. नागपूरमध्ये फडणवीसांच्या घराबाहेरच बॅनरबाजी पाहायला मिळते. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी, पाहुयात.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला निर्भळ बहुमत मिळालेलं आहे, परंतु मुख्यमंत्री मात्र अजूनही ठरेना आणि प्रत्येक पक्षाचे महायुतीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना वाटते आपलाच नेता मुख्यमंत्री व्हावा. अशाच प्रकारचे बॅनर सुद्धा maharashtra त अनेक ठिकाणी लागत आहेत, Mumbai त सुद्धा लागलेले पाहायला मिळत आहेत. Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्याच्या बाहेर अशाच प्रकारचं एक बॅनर लागलेलं आहे, ज्यामध्ये maharashtra राज्याचे सदैव मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा अशा प्रकारचं हे बॅनर लागलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातल्या निफाडचा हा पदाधिकारी आहे आणि त्यांनी हे बॅनर लावल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आज मुख्यमंत्री ठरण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी मात्र सर्वच पदाधिकाऱ्यांना असं वाटतं की आपल्याच पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री व्हावा, परंतु भाजपाचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद गरुड, मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.